काल दिल्लीमध्ये माननीय अमित शाह साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. त्याला माननीय eknath shinde साहेब, देवेंद्रजी, अजितदादा उपस्थित होते. अतिशय सन्मानपूर्वक ती बैठक पार पडली. आम्ही देखील आमच्या मागण्या eknath shinde साहेबांनी अमित शाह साहेबांच्या समोर ठेवल्या आणि त्या मागण्यांचा देखील सन्मान होईल याची पूर्ण खात्री आणि विश्वास मला आहे.
आज अचानक गावी गेले एकनाथ शिंदे, काय कोणते नाराज?
नाही, ते गावी गेलेत ना, ते कुठं देश सोडून गेलेले नाहीत, गावी गेलेले आहेत. त्यांना देखील गावी जाऊन विश्रांती घ्यायची होती, गावाच्या ग्रामदेवळामध्ये जायचं होतं, त्याच्यासाठी ते तिथे गेलेले आहेत.
कुठे नाराजी आहे?
अजिबात नाराजी नाही.
सर, एक फोटो व्हायरल होत आहे, ते नाराज दिसत आहेत.
नाही, मला असं वाटतं की फोटो बघून जर तुम्ही ठरवणार असाल की कोण नाराज आहे आणि कोण नाही, तर मला असं वाटतं की आता नक्की फोटो काढताना कसं उभं राहायचं याचं देखील ट्रेनिंग आम्हाला घ्यावं लागणार आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की कुठच्याही फोटोवरनं नेता नाराज आहे की नाही हा निकष कोणी काढू नये.